बोरामणी येथे शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचा दिमाखदार शुभारंभ. जगद्गुरूंचे आशीर्वाद, सिद्धाराम मेत्रेंचे पाठबळ. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांनी प्रेरित होत शिवसेना सोलापूर जिल्ह्याच्या मार्गदर्शनाखाली बोरामणी जिल्हा परिषद गटात शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचा दिमाखदार शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन श्री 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 जगद्गुरू 1008 ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ यांच्या दिव्य सानिध्यात व आशीर्वादाने संपन्न झाले. कार्यक्रमाला माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी मेत्रे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. आज बुधवार दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर येथे पार पडलेल्या या सोहळ्यास नागरिक, शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. परिसर पूर्णपणे भगवेमय वातावरणाने न्हावून निघाला होता. यावेळी जगद्गुरूंनी आपल्या मनोगतात शिवसेना नेते धनेश सुभाष आचलारे यांना आशीर्वाद देत त्यांच्या सामाजिक व राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर माननीय सिद्धारामजी मेत्रे यांनी बोरामणीकरांनी धनेश आचलारे यांचे हात बळकट करावेत असे आवाहन केले. या कार्यक्रमात अमरदादा पाटील, मनीष काळजे यांनीही आपले मनोगत व्यक्त करत शिवसेनेच्या संघटन वाढीवर भर दिला. या प्रसंगी अमोल बापू शिंदे, अमरदादा पाटील, मनीष काळजे, प्रथमेशदादा मेत्रे, नगराध्यक्ष दुधनी, रवीनाताई राठोड, महिला जिल्हा प्रमुख, बाबासाहेब पाटील, तालुका प्रमुख, योगीनाथ पाटील, तालुका प्रमुख यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नव्या जनसंपर्क कार्यालयामुळे परिसरातील नागरिकांच्या प्रश्नांना अधिक प्रभावीपणे वाचा फुटणार असून शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक बळकट होणार असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसैनिक, नागरिक, मतदार बंधू भगिनी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
आज अतिशय भव्य दिव्य पद्धतीनं आनंदाच्या वातावरणामध्ये आज आपल्या या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं. खरं खरं मी धनेशांना अभिनंदन करतो, कारण त्यांचं सामाजिक कार्य फार मोठं आहे. मी बघितलेलं आहे स्वतःहून, गेल्या 10-12 वर्षापासून त्यांना मी जवळून ओळखतोय. ते गोरगरीब जनतेना आर्थिक मदत केलेले आहेत आणि गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सामाजिक कार्य त्यांचं फार मोठं आहे. त्यांना येणाऱ्या काळामध्ये ते जिल्हा परिषद गटाला या बोरामणी गटात ते इच्छुक आहेत. तुम्ही काळजी करू नका अण्णा, मेत्रे साहेब जे निर्णय देतील आम्ही तुमच्यासोबत आहे, काळजी करू नका.
कारण मेत्रे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या बोरामणी जिल्हा परिषद गट आपल्याला लढवायचा आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये 9, या विधानसभेमध्ये 9 जिल्हा परिषद गट आहेत. आदरणीय आमचे मेत्रे साहेब जे निर्णय घेतील ते आपण सर्वांनी प्रामाणिकपणे काम करायचं आहे. धनुष्यबाण आपलं उमेदवार समजून सर्वांनी आपल्याला या जिल्हा परिषद गटामध्ये काम करायचं असं विनंती करतो. आणि आमचे वडील आदरणीय रतिकांतदादा पाटील साहेबांनी आमदार असताना अनेक विकास कामं या भागात केलेले आहेत. मला फार दुःख होतंय, आमचा हा 40 गाव इकडे जोडलेत. भविष्य काळामध्ये नक्कीच आपल्या या भागामध्ये येतील. आम्हाला नक्कीच आपल्या सर्वांचा आशीर्वाद लाभेल येणाऱ्या काळामध्ये, कारण अनेक आमचे पाहुणे रावळे आहेत तिथं या भागामध्ये. सर्व आमचे पाटील परिवाराचे हितचिंतक आहेत. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आशीर्वादाच्या माध्यमातून, नवीन मतदारसंघाच्या माध्यमातून मेत्रे साहेबांचा आशीर्वाद असू दे, आपल्या सर्व जनतेचा आशीर्वाद नक्कीच मला मिळेल असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि अधिक न वेळ घेता महापालिकेचं आमचं निवडणूकला प्रचार दौऱ्यासाठी मला आणि साहेबांना जायचं आहे एकत्रपणे, म्हणून मी जास्त का वेळ घेत नाही. आपण सर्वांनी माझं मोठं स्वागत केलं, सन्मान केला म्हणून आपला आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद या बोरामणी जिल्हा गटामध्ये जे काही विकास निधी लागेल, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं.
विनंती करतो, त्यांनी आपल्या मनोगत व्यक्त करायचे.
आज बोरामणी या ठिकाणी शिवसेनेचं कार्यालय उद्घाटनाच्या प्रसंगाकरिता आपण सर्वजण जमलेलो आहोत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने, यांच्या आपल्याला मिळणाऱ्या ताकदीने आपण या ठिकाणी एकवटलात, कार्यालय उद्घाटन झालं आणि धनेश सारखा एक चांगला व्यक्ती, आमचे बंधू या ठिकाणी शिवसेनेला मिळालं, म्हणून मी शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब यांचा कार्यकर्ता म्हणून मी खरं तर मेत्रे साहेबांचे आभार मानतो. शिवसेनेमध्ये मेत्रे साहेबांचा प्रवेश झाला आणि अक्कलकोट विधानसभेमध्ये असेल, दक्षिणमध्ये असेल, सगळीकडेच संपूर्ण जिल्ह्यामध्ये मेत्रे साहेबांना मानणारा मोठा वर्ग हा शिवसेनेला मिळाला. खरं तर बोरामणी भागातून साहेब पहिल्यापासून शिवसेनेला मतदान हे रतिकांतदादा पाटील यांच्या काळामध्ये हे भाग दक्षिणमध्ये होता आणि खरं तर हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. परंतु त्यानंतर हा विधानसभा अक्कलकोट झाला आणि आता पुन्हा शिवसेनेचं वातावरण या भागामध्ये होतंय. आणि हे होत असताना या ठिकाणी जिल्हा प्रमुख म्हणून अमरअण्णा पाटील हे देखील या भागाचं नेतृत्व करतायत, हे तेवढंच महत्वाचं आहे. त्यामुळे अमरअण्णा रतिकांतदादांसोबत असणारी शिवसैनिक, मेत्रे साहेबांसोबत असणारी शिवसैनिक आणि इथं शिवसेनेला मानणारा शिवसैनिक या तिन्हीचा मिलाप होऊन या ठिकाणी भविष्यातल्या येणाऱ्या निवडणुका जिंकण्यासाठी आपल्याला खूप काही अवघड आहे असं मला वाटत नाही. आणि धनेश आचलारेंनी पंचायत समिती सदस्य असताना अनेक कामं केली आहेत. या भागामध्ये तांदुळवाडी असेल, मुस्ती असेल, या भागामध्ये आम्ही स्वतः शिवसेनेच्या माध्यमातून, एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून 3-4 कोटी रुपयाची कामं या भागामध्ये झालेली आहेत. याचा नक्कीच उपयोग हा आपल्या धनेश आचलारे यांना होणारच आहे. परंतु आपल्या सगळ्यांची साथ आणि आशीर्वाद या ठिकाणी त्यांच्या पाठीशी राहो. आता होटगी अप्पोर महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिलाय आणि त्या आशीर्वादाचा भविष्यामध्ये त्यांना या जिल्हा परिषद गटामध्ये निवडून येण्याकरिता आम्ही शुभेच्छा देतो. खरं तर.